Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
कौशल्य विकास, रोजगार व नाविन्यता विभाग, महाराष्ट्राचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास सोसायटी आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ यांच्यात कौशल्य विकास क्षेत्रात सहयोग करण्यासाठी महत्त्वपूर्ण सामंजस्य करार करण्यात आला आहे. या करारामुळे संलग्न महाविद्यालयांमध्ये कौशल्याधारित अभ्यासक्रम प्रभावीपणे राबवण्यास मदत होईल. या कराराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी अल्पकालीन कौशल्य विकास कार्यक्रम आयोजित केले जातील, जे त्यांची व्यावसायिक कौशल्ये विकसित करून रोजगार संधी वाढवतील. हे प्रशिक्षण उद्योग क्षेत्राच्या गरजा लक्षात घेऊन विकसित केले जाईल. त्यामुळे विद्यार्थ्यांना आधुनिक रोजगारासाठी उत्तम संधी मिळतील. या सामंजस्य कराराच्या स्वाक्षरी समारंभास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर, प्रभारी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा उपस्थित होते. करारावर कुलसचिव योगिनी घारे आणि कौशल्य विकास मंत्रालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी नितीन पाटील यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता आणि नवोपक्रम विभागाचे सहाय्यक आयुक्त संगीता खंदारे उपस्थित होते. यावेळी कौशल्य विकास विभाग संचालक प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर कोळेकर, कायदा अधिकारी ॲडव्होकेट जावेद खैरदी, अधिसभा सदस्य चन्नवीर बंकूर, डॉक्टर वीरभद्र दंडे, उद्यम फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेश गुराणी, मयंक चौहान, कौशल्य विकास सोसायटीचे दत्तात्रय देवळे, मिलिंद आहेर, मोहसिन तांबोळी यांची उपस्थिती होती. हा करार विद्यार्थ्यांना उद्योगस्नेही कौशल्ये प्रदान करून त्यांना सक्षम बनवण्यास मदत करेल. त्यामुळे राज्याच्या आर्थिक प्रगतीसही चालना मिळेल, असे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर महानवर यांनी सांगितले.